सिकंदर शेखने पंजाब हरियाणाच्या पैलवानांना आसमान दाखवलंय, त्यामुळे त्याला त्यांच्याकडून अडकवण्याचे हे षडयंत्र तर नव्हे, असा संशय राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते उमेश पाटील यांनी व्यक्त केला. महाराष्ट्राचा पैलवान सिकंदर शेख याला पंजाबमधील पैलवानांकडून गुंतवण्याचे षडयंत्र सुरू आहे का, असा संशय राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते उमेश पाटील यांनी व्यक्त केला आहे. सिकंदर शेख याला पंजाब पोलिसांनी पिस्तूल तस्करी प्रकरणात अटक केली आहे. पंजाब आणि हरियाणा येथील पैलवानांना सिकंदर शेख याने चितपट केले आहे, त्यामुळे त्या रागातून त्यांनीच सिकंदर विरोधात असे षडयंत्र रचले आहे का, या प्रकरणाची चौकशी व्हावी, असे राष्ट्रवादीचे नेते उमेश पाटील म्हणालेत. सिकंदरला चौदा थार गाड्या आणि नऊ ते दहा बुलेट मिळाल्या, तो कशाला पिस्तूल तस्करी करेल? सिकंदर हा वर्षातून चारशे ते पाचशे कुस्त्या खेळायचा, त्यातून त्याला अंदाजे पाच कोटी रुपये मिळायचे. सिकंदरला चौदा थार गाड्या आणि नऊ ते दहा बुलेट मिळाल्या होत्या. एवढं इन्कम असताना शस्त्रास्त्र तस्करीत तो सहभागी असेल असे वाटत नाही. मराठी पैलवानाविरोधात पंजाब हरियाणा येथील पैलवानांकडून रचलेले हे षडयंत्र असू शकते, असे उमेश पाटील म्हणाले.
पंजाब आणि हरियाणामधल्या शेकडो पैलवानांना चितपट केलेला आहे. पंजाबमध्ये जाऊन पंजाब आणि हरियाणाच्या पैलवानांना धूळ चारणारा हा महाराष्ट्रातला मराठी पैलवान याच्या संदर्भामध्ये आकसाने किंवा द्वेष भावनेतून किंवा भविष्यातल्या स्पर्धेतून बाद करण्याच्या करता हे पैलवान गँगमधून षडयंत्र तर झालं नाही ना, याच्या संदर्भानं खऱ्या अर्थानं तपास केला गेला पाहिजे. शस्त्रास्त्र तस्करी करून दोन रुपये मिळवण्याच्या करता सिकंदर शेखनं हे कृत्य केलं असेल याच्यावर कुठल्याही महाराष्ट्रातल्या जनतेचा विश्वास बसू शकत नाही. कारण सिकंदर शेख साधारणपणे दररोज सरासरी दोन ते तीन कुस्त्या करायचा सीझनमध्ये, कधी कधी आठ आठ कुस्त्या एका दिवसात करायचा आणि नव्याण्णव टक्के कुस्त्या सिकंदर शेख हा जिंकायचा. सिकंदर शेख एवढ्या कुस्त्या करायचा, साधारण वर्षभरामध्ये सरासरी चारशे ते पाचशे कुस्त्या व्हायच्या. म्हणजे सिकंदर शेखचा वार्षिक इन्कम कुस्त्यांमधून चार ते पाच कोटी रुपयाचा असायचा.